समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज परिसरामध्ये गणेशोत्सव घरगुती आणि सार्वजनिक स्वरूपात मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं अनेक घरातील महिला तसेच तरुणांच्या अंगातील सुप्त कलागुण आणि कलात्मक ऊर्जेला चांगला वाव मिळालाय. वडूज येथील सामाजिक कार्यकर्ते तथा सेवानिवृत्त वाहतूक नियंत्रक संभाजीराव इंगळे यांच्या राहत्या घरी प्रियंका समीर इंगळे आणि वर्षा रोहित इंगळे या दोन सुनांनी कैलास पर्वतावरती गणपती, पार्वती माता, सरस्वती माता, लक्ष्मी माता विराजमान आहे. पार्वती माता आपल्या दोन सख्यांना सोबत घेऊन महादेवाची आराधना करत आहेत असा देखावा साकारला होता. नगराध्यक्षा सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांनी याही वर्षी पदाचे व्याप असताना देखील देखावा साकारण्याची परंपरा कायम राखली आहे. त्यांनी यावर्षी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजेंच्या बलिदानावर आधारित देखावा साकारला होता. वाकेश्वर येथील नवशक्ती महिला बचत गटाच्या सचिव सौ सारिका धनंजय क्षीरसागर आणि कुमारी तेजस्विनी धनंजय क्षीरसागर यांनी झोका आणि फुगडी खेळणाऱ्या गौराई तसेच नागपंचमी सणाचा देखावा साकारत नैसर्गिक वारुळाची निर्मिती करत पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. वाकेश्वर येथील सौ रुपाली अशोक जावीर आणि सुनबाई तेजश्री यश जावीर जुन्या काळातील पीठ दळण्याचे जाते आणि बारशाचा पाळणा हा देखावा साकारला होता. वडूज येथील पेडगाव रस्त्यावरील सौ शीतल अजित खामकर यांच्या घरी हिमालय पर्वतावरील गणपती आणि महालक्ष्मी स्वरूपातील गौराईचा देखावा साकारलाय. वडूज येथील प्राथमिक शिक्षक समितीचे नेते किरण गोडसे यांच्या पत्नी आणि शिक्षक बँकेतील लेखनिक सौ पूजा किरण गोडसे यांनी भक्तीचा महासागर संत तुकाराम महाराज हा देखावा साकारलाय. वाकेश्वर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी रवींद्र तोडकर गाडे यांच्या वडूज येथील निवासस्थानी लालबागच्या राजाची प्रतिकृती करण्यात आली होती. वरील देखावे पाहण्यासाठी सर्वच ठिकाणी चांगली गर्दी होत होती. दरम्यान एलमरवाडी येथील श्रीनाथ सेवा संस्था मंडळानं ऑपरेशन सिंदूर देखावा साकार करून ग्रामस्थांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
अवखळ हासरी अल्लडला जरी दिसते चंद्राची कोर साजरी, श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
शिवाजी महाराज को शेर कहते हो रंग, और शेर के बच्चे को मौत के घुंघरू पहन के नाचते हैं औरंग। तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया सिवा, एक नया संभव पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी।
चंदुगामात्य, रायगढ़ की सजी धजी महफिल न सही, लेकिन शहंशाह की खुशी को दुगनी करने के लिए अपने मुंह से मोती छलका ही दीजिए। हाथी, घोड़े, तोप, तलवारें।
तुला प्रसाद मनाचा, भक्त घाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी. राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी. केल्या कितीक बारी मी आलो तुझ भेटाया, का उभा राहून तू पाहशी गंमत विठुराया. केल्या कितीक वारी मी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सचिन गुरव आणि रविराज महामुनी, वडूज/वाकेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.